आज सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्य रेल्वेचे हे मुरुड रेल्वे स्टेशन. हे रेल्वे स्टेशनच्या बाहेर हे वाहनांची गर्दी पहा. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनं आलेले आहेत. आज सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रेल्वे स्टेशनच्या बाहेर वाहनाची गर्दी, मोठ्या प्रमाणात वाहनं आलेत. कोण येले भैया? दीदी यायला लागली का पुण्याहून? थेट पुण्याहून मुरुडला. या ठिकाणी रेल्वे स्टेशन सुसज्ज असं या ठिकाणी रंगकाम झालेलं आहे. मध्य रेल्वेचं मुरुड रेल्वे स्टेशन. आपण आता रेल्वे स्टेशनमध्ये जात आहे. हे बुकिंग ऑफिस, हे बुकिंग ऑफिस. साहेब, गाडी कोणती येईल आता?
पुणे हरंगुळ.
पुणे हरंगुळ. कसा आहे प्रतिसाद?
चांगला आहे, जबरदस्त.
जबरदस्त प्रतिसाद.
प्रतिसाद आहे.
बर बर. ह्या ठिकाणाहून एक चांगला प्रतिसाद, रेल्वे प्रवाशाकडून चांगला प्रतिसाद मिळाला आहे. ह्या ठिकाणी दररोज पुण्याला जाणारी आणि पुण्याहून येणारी गाडी दररोज दुपारी तीन वाजून वीस मिनिटाला हरंगुळ पुणे आणि सकाळी पुणे मुरुड हरंगुळ अकरा वाजून तीस मिनिटाला गाडी येते. त्यासोबतच परळी सांगली हे दररोज सकाळी अकरा वाजता जाणारी गाडी. त्यासोबतच निजामाबाद मुरुड पंढरपूर रात्री अकरा पस्तीसला जाणारी गाडी आणि आठवड्यातली मंगळवारची मंगळवारी संध्याकाळी सहा वाजता मंगळवारची गाडी चालू आहे ना साहेब? हां, मंगळवारी सहा वाजता मुंबई जाणारी गाडी. त्या गाड्या या ठिकाणी थांबतात. त्यासोबतच येणाऱ्या गाड्या देखील थांबतात. पाहू शकता हे मध्य रेल्वेचं Murud railway station, M R X, भारतातलं सर्वात जुनं रेल्वे स्टेशन, इंग्रज सरकारच्या काळात स्थापन झालेलं रेल्वे स्टेशन. ज्या रेल्वे स्टेशन ह्या रेल्वे स्टेशनला जोडणारे रस्ते, एक राष्ट्रीय महामार्ग लातूर मुरुड बार्शी टेंभुर्णी पुणे, त्यासोबतच अंबेजोगाई मुरुड अक्कलकोट हे दोन राज्यमार्गावरती असलेलं गाव, मोठं व्यापारी गाव, भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचं असलेलं ग्रामपंचायत मुरुड, एक लाखाहून अधिक लोकसंख्या आहे. जवळपास आंतरराज्य या ठिकाणी जनावरांचा बाजार त्या ठिकाणी भरतो. पाच ते सहा राज्यातले व्यापारी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येतात. शैक्षणिक केंद्र आहेत, मोठे मोठे उद्योग आहेत त्या ठिकाणी, वीटभट्ट्यात त्या ठिकाणी मंगल कार्यालय, शैक्ष कॉलेज, महाविद्यालय, शाळा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापार आहे. अत्यंत शांत औद्योगिक शहर. भारताच्या कानाकोपऱ्यातील सर्व प्रांतातून लोक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुरुडला येथून येतात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ते व्यवसाय आणि आपला व्यापार वाढवतात आणि याच ठिकाणी स्थायिक आहेत. तर आता आपण ह्या मुरुड रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहेत. आता काही सेकंदात त्या ठिकाणी गाडीचं आगमन होत आहेत. पुणे मुरुड हरंगुळ ही गाडी मुरुड रेल्वे स्थानकात येत आहे. हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांचे नातेवाईक त्या ठिकाणी आलेले आहेत. हे पाहू शकता ही गर्दी, पाहू शकता ही गर्दी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आलेले आहेत. भारतीय रेल मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व पाहू शकताय आपण. हे मुरुड रेल्वे स्थानकाची पश्चिम बाजू आणि इकडे हे मुरुड रेल्वे स्थानकाची पूर्व बाजू. आज सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शनिवार. पाहू शकताय पाहू शकताय मोठ्या प्रमाणात रेल्वे प्रवासी या ठिकाणी उतरत आहेत. याची देही याची डोळा आपण हे पाहू शकता. इकडली पूर्व बाजू आणि इकडे पश्चिम बाजू. हे मुरुड रेल्वे स्टेशनवरले प्रवासी प्रचंड संख्येनं प्रवासी या ठिकाणी आलेले आहेत. महानगरामधील रेल्वे स्टेशन सारखे प्रवासी या ठिकाणी आलेले आहेत. मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद रेल्वे प्रवाशाकडून मिळालेला आहे. पहा, नजर जाईल तिथपर्यंत रेल्वे प्रवासी उतरताना दिसत आहेत. अत्यंत चांगला प्रतिसाद रेल्वे थांबा संघर्ष समितीने जे आंदोलन केलं होतं त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रेल्वे प्रवासी उतरलेले आहेत. पहा, हे पहाटे ह्या ठिकाणी बघू शकताय, ह्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रवासी उतरलेले आहेत. एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. पहा, हे पूर्व बाजू पाहू शकताय आपण, पाहू शकताय नजर जाईल तिथपर्यंत प्रवासी या ठिकाणी दिसत आहेत. लाईव्हच्या माध्यमातून मुरुड आणि पंचक्रोशीतील लोकांना त्यासोबत पूर्ण महाराष्ट्र पाहत आहेत. एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. पहा, कुठून आलो सर? कुठून आलो भैया? पुणे. पुण्याहून थेट मुरुडला. Yes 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 yes. पहा पहा, एक चांगला प्रतिसाद ह्या रेल्वे प्रवाशाकडून या ठिकाणी मिळालेला आहे. पहा गर्दी, नजर जाईल तिथपर्यंत प्रवासी दिसत आहेत. पहा, थेट पुण्याहून. Yes yes, okay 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 okay. हा हा, पहा पहा, नजर जाईल तिथपर्यंत प्रवासी या ठिकाणी आलेले आहेत. एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळ मिळत आहेत. कुठून आलो भैया? पुण्याहून थेट मुरुडला. थेट मुरुड. पहा पहा, इकडं नजर जाईल तिथपर्यंत प्रवासी. कुठून आलो आप्पा? पुण्याहून. पुण्याहून. छान छान छान. पहा, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रवासी आलेले आहेत. आपण पाहू शकतायत, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत प्रवासी या ठिकाणी दिसत आहेत. हे पूर्व बाजूला उतरलेले प्रवासी आणि ह्या सोबतच इकडे हे पश्चिम बाजू. पहा, किती डब्याची गाडी आहे ही? किती आहेत डबे? अठरा डब्याची गाडी आहे. हे मुरुड रेल्वे स्टेशन एक महानगरातील रेल्वे स्टेशन प्रमाणे या ठिकाणी गर्दी झालेली आहे. प्रवाशांचा एक चांगला प्रतिसाद. काय भावना साहेब, प्रवासी संख्या बघितल्यानंतर काय वाटतंय?
भरपूर आहे, जबरदस्त संख्या आहे प्रवाशांची.
Yes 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 yes
Railway प्रशासनाने याच्याकडे पुरेपूर लक्ष द्यावं एवढीच एक विनंती आहे आमची.
yes yes.
आणि रेल्वे प्रशासनानं लक्ष देऊन अद्ययावत दर्जाचं स्टेशन.
अद्ययावत दर्जाचं स्टेशन करावं आणि प्लॅटफॉर्मची थोडी उंची वाढवून या स्टेशनचा पूर्ण विकास करावा, एवढीच आमची प्रशासनाला एक विनंती आहे. जो प्रवाशांना हा त्रास होतो तो त्रास थोडासा कमी करावा.
हां हां हां
उतरायला चढायला जो त्रास होतो तो त्रास प्रशासनाने कमी करावा, एवढीच आमची रेल्वे संघर्ष समितीतर्फे विनंती आहे.
हम्म. यस यस पहा, या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, नजर जाईल तिथपर्यंत प्रवासी त्या ठिकाणी दिसत आहेत. ते railway station Murud railway station नसून एक महानगरातील रेल्वे स्टेशन अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी रेल्वे प्रवाशांचा प्रतिसाद ठिकाणी मिळालेला आहे. ताई, कुठून आलोत? पुण्याहून आलोत. कसा झाला प्रवास? छान झाला. हा पहा, या ठिकाणी बघा, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रेल्वे प्रवासी उतरलेले आहेत. वयस्कर माणसं देखील या ठिकाणी आहेत. हा दीदी, कुठून आली दीदी तू? कुठून आलं पिलो? पुण्याहून. पुण्याहून. हा ठीक आहे. हा, तर ताई आल्या त्या ठिकाणी आलेले आहेत. पहा, नजर जाईल तिथपर्यंत रेल्वे प्रवासी या ठिकाणी दिसत आहेत. एक चांगला प्रतिसाद रेल्वे थांबा संघर्ष समितीनं जे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आंदोलन केलं, रेल्वे स्टेशनच्या बाहेर ध्वजारोहण झेंडावंदन केलं आणि त्याची दखल सकारात्मक प्रशासन रेल्वे प्रशासनाने घेतल्यानंतर या ठिकाणी ह्या गाड्यांना काही गाड्यांना या ठिकाणी थांबा दिलेला आहे आणि चांगला प्रतिसाद ह्या ठिकाणी रेल्वे प्रवाशाकडून मिळताना आपण पाहतोय. पहा, नजर जाईल तिथपर्यंत प्रवासी आहेत, पाहू शकताय आपण, याची देही याची डोळा पाहू शकतायत. एक चांगला प्रतिसाद ह्या ठिकाणी रेल्वे प्रवाशाकडून मिळालेला आहे. तर ह्या लाईव्हच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाला एकच विनंती की अद्ययावत दर्जाचं स्टेशन लवकरात लवकर मंजूर करून हे काम चालू करावं. कुठून आलो भैया, कुठून आलो? पुणे. बघा, थेट पुण्याहून हे सर्व मुरुडला आलेले आहेत. हां पहा, या ठिकाणी पहा, या ठिकाणी गर्दी पहा. आणखीन प्रवासी येताना दिसत आहेत. कुठून आलो सगळे? थेट पुणे. पुण्याहून मुरुड थेट आलेले आहेत. बघा, पाठीमागं जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत प्रवासी उतरलेले आहेत. अत्यंत चांगला प्रतिसाद रेल्वे प्रवाशाकडून या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे. तर ह्या लाईव्हच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाला एकच विनंती की जे अद्ययावत दर्जाचं बी ग्रेडचं स्टेशन आहे ते ताबडतोब या ठिकाणी मंजूर करून ते काम चालू करावं. आणि या ठिकाणी जो प्लॅटफॉर्म होता, इंग्रज सरकार असताना दोन हजार आठपर्यंत या ठिकाणी तीन प्लॅटफॉर्म होते, माल धक्का होता, सर्व सुविधायुक्त होतं, स्टेशन मास्तर होते, सर्व सुविधायुक्त असं स्टेशन असलेलं भारतातील सर्वात जुनं railway station M R X Murud ते आपण तातडीने या ठिकाणी अद्ययावत दर्जाचं बी रेल्वे स्टेशन, त्यासोबतच प्लॅटफॉर्मची लांबी, त्याची उंची ह्या ठिकाणी वाढवण्यात यावं, जेणेकरून रेल्वे प्रवाशांना तो प्रवास सुकर होईल. हेच लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.